नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज एक दुःखद बातमी आपल्याला ऐकवण्यात आली की रणजित निंबाळकर सर यांचं आज दुःखद निधन झालं आहे आणि ते प्रसिद्ध बैलगाडा मालकसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर सर्जासुद्धा त्यांच्याकडे होता आणि सुंदरसुद्धा होता त्यांच्याकडे. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये एक काळा दिवस, एक चांगला माणूस आपल्यामधून जाणं हे सर्वांना दुःखदायी आहे आणि कुणालाही गोष्ट पचलेली नाही. तर नक्कीच जे जे दोषी असतील त्यांना नक्कीच कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावरती, कारण की रणजित निंबाळकर सर एक हसरा चेहरा बैलगाडा क्षेत्रामधला आपल्यामधून निघून गेला. मित्रांनो, वाद हे सर्वांमधून होत राहतात, पण एवढ्या टोकाची भूमिका कोणी घेणं हे चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर आता पुढे ह्याच्यानंतर जे कारवाई होईल ती कठोर झाली पाहिजेत आणि सर्वांनुमते चांगल्या पद्धतीनं ते कारवाईला अंजाम दिला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण रणजित निंबाळकर सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर एकदम हसरा चेहरा. मुंबईमध्ये बिंजोडलासुद्धा आल्यानंतर सर्जाची गाडी कितीतरी वेळा पडली किंवा कितीतरी वेळा ते जिंकलेसुद्धा, पण कसं आहे की त्यांनी कधी आपल्या स्वतःहून कधी असे वाद होतील अशी विधानंसुद्धा केली नाहीत आणि कोणावरती जास्त टिप्पाटिप्पणी पण त्यांनी केली नाही. कसं आहे, प्रत्येक व्यक्तीचं एक प्रकट मत व्यक्त होण्याची एक पद्धत असते. काही माणसाचं एकदम सौम्य असते, पण काही माणसं असतात ती प्रकटपणे व्यक्त होतात आणि हे व्यक्त झालंसुद्धा पाहिजे, कारण की सर्वांनी जर असं जर राहिलं तर चालणार नाही. कोणी ना कोणी एकत्याने तरी असा चांगला एक व्यक्त असला पाहिजे जो सर्वांचे प्रॉब्लेम, सर्वांच्या अडचणी बैलगाड्यामधल्यासुद्धा मांडल्या पाहिजेत. रणजित निंबाळकर सरांचं असं होतं की डायरेक्टली एक हसरा चेहरा आणि दुसरा काय की डायरेक्टली ओपन, कुणाला ते ते कधी थांबायचे नाही, एकदम प्रकटपणे आपलं मत मांडायचे कोणत्याही पद्धतीचं असू देत. आणि त्यामुळे काही जणांना ते आवडायचं नाही, काही जणांना आवडायचं, पण तो विषयच नव्हता. पण हे झालेली घटना ती चुकीची आहे एकदम. आणि आम्ही कितीतरी वेळा मुंबईमध्ये बिंजोडला आल्यानंतर सरांनासुद्धा भेटलो. त्याचबरोबर ते एक अकॅडमीसुद्धा चालव चालवायचे, जेणेकरून गरिबांची मुलं जी आहेत ती एक गव्हर्मेंटला लागली पाहिजे, प्रत्येकाचं घर वगैरे सर्व सुधारलं पाहिजे, ते प्रत्येकाचे एकाचे करिअर घडलं पाहिजे, अशा पद्धतीने ते नेहमीच प्रिय असायचे. आणि त्यांना कसं माहिती आहे, पैशाचं वगैरे कधी माज त्या व्यक्तीने केलंच नाही. आणि ही एक मनाला चटका लागणारी गोष्ट आहे, कारण की बैलगाडा क्षेत्रामध्ये अशी व्यक्ती जाणं हे सुद्धा कुणाला पचणारं नाही आहे मित्रांनो. आणि आपण त्याच्यात आता काही करू शकत नाही, पण कसं आहे की झालेली घटना परत रिपीट होणं होऊ नये ह्याच्यासाठी नक्कीच चांगल्या पद्धतीची कारवाई झाली पाहिजे या गोष्टीवरती, असं आमचं माझं तरी प्रकट मत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्या गोष्टी घडत असतात आपल्या क्षेत्रामध्ये, बैलगाडा क्षेत्रामध्ये या गोष्टी घडल्या तर कसं आहे की प्रत्येकाची पोकळी मित्रांनो ही भरून काढता येणारी नाही आहे. आणि कसं आहे, सरांचं व्यक्तिमत्व एवढं भारी होतं की एकदम हसतमुख, कुणाला कधी वाईट नाही बोलणार किंवा छोटा मोठा असं नाही म्हणणार, प्रत्येक लहान मुलासकट सर्वांशी तो चांगल्या पद्धतीने बोलणार, असं व्यक्तिमत्व आपल्यामधून निघून जाणं हे सुद्धा एकदम मनाला चटका लावण्यासारखं होतं.
आणि मित्रांनो, अ, बैलगाडी क्षेत्र हे असं चालू राहू दे, ह्याच्यासाठी भरपूर प्रमाणात कसं नवीन नियम येऊ दे किंवा नियम नियमानुसार कुणावरती अन्याय होऊ नये ह्याचंसुद्धा त्यांनी अ, खूप काळजी घेतली होती. तर मित्रांनो, आपल्यातून हा माणूस निघून गेला. जसे आपले आप्पा अ, कैलासवासी अ, पंढरीशेठ फडके यांचं जेव्हा निधन झालं होतं तेव्हासुद्धा खूप अ, वाईट वाटलं होतं, कारण की अशी माणसं काही प्रमाणातच आपल्यामध्ये असतात आणि तीसुद्धा आपल्यातून निघून गेली की मनाला एकदम चटका लावणारे असतात मित्रांनो. आणि मैदानात कधीसुद्धा गेलं तर नक्कीच अ, सरांच्या आम्हाला आठवण येत राहील. आणि माझ्या चॅनलतर्फे आणि माझ्या फॅमिलीतर्फे अ, रणजित निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांनीसुद्धा नक्कीच अ, आपण अशी प्रार्थना करूया की रणजित निंबाळकर सरांच्या आत्म्यास शांती लाभो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया मित्रांनो.